S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
माणूस आर्थिकदृष्ट्या कितीही मोठा झाला तरीही त्याने आपले पूर्व आयुष्य कधीही विसरू नये असे म्हणतात. त्याच उद्देशाने छत्रपती युवा सेनेचे शहराध्यक्ष पैलवान रवींद्र हाटकर यांनी त्यांचा एक जून वाढदिवसाचे औचित्य साधत वायफट खर्चाला फाटा देत भैरवनाथ नगर परिसरातील गोरगरीब गरजूंना तांदूळ व किराणा मालाचे वाटप करून पुण्यकर्माने सर्वांपुढे एक आदर्श ठेवला आहे. या जगात असंख्य नागरिक अत्यंत गरिबीतून कष्ट करून हालाकीचे दिवस काढून जगतात. त्यात काहींना पैसे कमवण्याचा शॉर्टकट मिळतो तर काही जण कष्टातून विविध व्यवसायातून प्रगतीकडे वाटचाल करतात. असाच एक वैदुवाडीतील युवक पहिलवान रवींद्र हाटकर याने खूप हालाकीचे व गरिबीतील दिवस अत्यंत जवळून पाहिले. त्याने त्यांच्या छोट्या व्यवसायातून प्रगती करत छत्रपती युवा सेनेच्या शहराध्यक्षपदाची धुरा सांभाळली. मात्र प्रगती होत असताना आपले पाय जमिनीवर ठेवून आपली पूर्वपरिस्थितीची जाण ठेवत या लॉकडाऊन काळात आपला वाढदिवस एका पुण्यकर्माने साजरा करावा या हेतूने त्याने एक जून या त्याच्या वाढदिवसाचे औचित्य साधत परिसरातील गरीब व गरजूंना तांदूळ व किराणा मालाचे वाटप करून त्याने त्याचा वाढदिवस साजरा केला. या प्रसंगी छत्रपती युवासेना व टायगर ग्रुपचे सिन्नर अध्यक्ष भिकन राजपूत, विकास गोळेसर, संदीप लोंढे, संदीप भालेराव, भारत हाटकर, भारत धनगर, बबन धनगर, कन्हैया धनगर, अजय हाटकर, गणेश भडांगे, संतोष लाड आदींसह लाभार्थी यावेळी उपस्थित होते. तर यावेळी अनेकांनी पहिलवान रवींद्र हाटकर यास उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देत असेच पुण्यकर्म त्यांच्या हातून घडो अशा सदिच्छा व्यक्त करण्यात आल्या. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
छत्रपती युवा सेना व टायगर ग्रुपतर्फे रविभाऊ हाटकर, छत्रपती युवा सेनाचे शहराध्यक्ष सिन्नर तालुका यांच्यातर्फे आपल्या गोरगरिबामध्ये धान्य वाटप झाले आहे. त्यांच्या संदर्भामध्ये इथे आपण आता गरिबांना धान्य वाटप केले आहे. त्यामध्ये तांदूळ, बाजरी अशा इतर पदार्थ त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केले आहे. त्यांच्यामुळे आपल्या सर्व गरिबांचे त्यांना आशीर्वाद लागो आणि आपल्याकडून सर्वांनी ईश्वर ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना बड्डेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद रविभाऊ.
आपल्या भैरवनाथ नगर मित्रमंडळामध्ये श्री पैलवान रवींद्रभाऊ हाटकर हे लहानचे मोठे झालेले आहे. आज त्यांचा बड्डे आहे. त्या बड्डेमार्फत त्यांनी आपल्या भैरवनाथ नगर मित्रमंडळातर्फे त्यांच्या सहकार्याने ज्या गोरगरिबांमध्ये तांदूळ वाटप केलेले आहे त्या गोरगरिबांचे त्यांना आशीर्वाद लाभो हीच आम्ही प्रार्थना करतो आणि सर्वांना तेच सांगतो, रवी हाटकर यांच्यावर लक्ष असू द्या.
जय शिवराय, जय भीम, जय टायगर, जय वैदू. आमचे रवी भाऊ, आमचे परम मित्र रवी हाटकर व छत्रपती युवासेना शहर अध्यक्ष यांच्या बड्डे निमित्त आम्ही आज गरिबांना धान्य वाटप क- कार्यक्रमाचं आयोजन नियो- नियोजन केलं व त्यांनी गरिबीतून दिवस काढलेले पहिले आधी ते त्याच्या जाणीव ठेवून त्यांनी गोरगरिबांना एक हात मदतीचं त्यांनी नियोजन केलं. आज त्यांच्या बड्डे निमित्त त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या आयुष्य सुखान जावा, सुखी राहावा हीच प्रभूचरणी प्रार्थना आमची.
आज माझा लहान भाऊ अ, पैलवान अ, रवी हाटकर याचा आज अ, वाढदिवस आहे. त्या वाढदिनी आज त्याने अवास्तव खर्च न करता आज आपल्या जगावर जो कोविड नाईन्टीनचा जो अ, प्रादुर्भाव झालेला आहे त्या संदर्भात बऱ्याचशा लोकांना अन्नापासून वंचित राहावं लागतंय. त्या अनुषंगाने त्याने इतर खाणी कुठलाही खर्च न करता त्या खर्चाला फाटा देऊन गोरगरिबांमध्ये अन्नधान्याचं वाटप केलेलं आहे. त्याच्या या सुज्ञ उपक्रमाला आमच्या हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर अ, मा मी माझ्या पक्षाच्या वतीने, त्याचप्रमाणे अन्न यात्रा निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे म्हसोबा मित्रमंडळ वैदवाडी सिन्नर, अ, भैरवनाथ मित्रमंडळ सिन्नर, गंगावेस मित्रमंडळ या सर्वांच्या अ, मदत यांनी अ, पैलवान रवी हाटकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थांब.